SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
नागपूर स्थित माण–खटाव रहिवासी संघ आयोजित स्नेह मेळावा नागपूर येथे मोठ्या उत्साहात काल संपन्न झाला. उद्योग, व्यवसाय व नोकरीनिमित्त नागपूर शहर परिसरात स्थित असणाऱ्या माण–खटाव तालुक्यातील नागरिकांचा स्नेह मेळावा सौहार्द, बांधिलकी आणि उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झाला. माण–खटाव तालुक्यातील अनेक नागरिक नागपूर येथे विविध ठिकाणी वास्तव्य करत आहेत. त्या सर्व बांधवांना एकत्र आणणारा स्नेह मेळावा उपस्थित गावकऱ्यांना भेटीचा आनंद देऊन गेला. यावेळी प्रत्येकाने आपले विचार व्यक्त करून एकमेकांशी संवाद साधला. मेळाव्यात अनेक प्रश्नांवर सखोल चर्चा होऊन व्यापारी व उद्योजक बांधवांच्या उन्नतीसाठी तसेच आपल्या भागातील युवक युवतींची शैक्षणिक प्रगती, रोजगार निर्मिती, उद्योजकता विकास, वंचित घटकांचे पुनर्वसन, युवा संघटनांची मजबूती, नागपूर येथे नोकरीनिमित्त स्थायिक झालेले नोकरदार यांच्या अडीअडचणी या मुद्द्यांवर विशेष भर देण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ तसेच माण–खटाव रहिवासी संघाच्या सदस्य आणि पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी आवश्यक सोयीसुविधांबाबत विनंती निवेदन सादर केले. शिक्षणाविषयी त्यांची संवेदनशीलता, भूमिका आणि कटिबद्धता पाहून हे निवेदन आदरपूर्वक स्वीकारले आणि संबंधित विभागांशी तातडीने पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. सादर झालेल्या निवेदनात शाळांच्या वीजबिल समस्येपासून अत्याधुनिक सुविधा पुरवणे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठीची उपाययोजना, गुणवत्ता अभियानाची गरज आणि प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुलभ करणे अशा अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर समावेश होता. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्यासह नागपूर स्थित माणखटावमधील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.